17व्या फेरी अखेर उमेदवार निहाय मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 39,664, सत्यशील सोपानशेठ शेरकर 52,790, देवराम सखाराम लांडे 21,293, आकाश राजेंद्र आढाव 1559, आशाताई दत्तात्रय बुचके 7269, रमेश अण्णा मुरलीधर हांडे 216, राजेंद्र राजाराम भागुजी 169, शरद बाबासाहेब सोनवणे 558, शरददादा भीमाजी सोनवणे 64,054, शरद शिवाजी सोनवणे 903, सुखदेव गणपत खरात 711, नोटा 1175, एकूण 1,90,361.
काय भावना आहे?
दादा
झाली का नाही? अरे बच्चा बच्चा कहता है,
सच्चा है.
एकच वादा. अरे कोण आला रे, कोण आला?
शिवनेरीचा वाघ आला.
शिवनेरीचा वाघ.
शिवनेरीचा वाघ आला.
हा दंड अधर्माविरुद्धचा धर्माचा दंड आहे. हा असत्याविरुद्ध सत्याचा दंड आहे. हा माझ्या संघर्षाचा दंड आहे. हा माझ्या गोरगरीब जनतेचा दंड आहे. मी माझ्या सर्वसामान्यांच्या डोळ्याचे म्हणजे अश्रू पुसायचं काम गेल्या 20 वर्षे झाले. मला मागच्या वेळेला कुटील डाव करून पाडण्यात आलं आणि या कुटील डावाला हा दंडाचं उत्तर दिलेलं आहे. माझं कुणाला आव्हान नाही, पण झालेला विजयाचा हा मापदंड, हा विजयस्तंभ म्हणून आजच्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जातो.
थोडे मागवा ना, थोडे मागवा.
अरे बच्चा बच्चा कहता है, कोण आला रे, कोण आला?
दादा सच्चा है. शिवसेनेचा वाघ आला.
हे दंड कुणाविरुद्ध आपण थोपटलेला?
हा विजयाचा दंड आहे. हा सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाचा दंड आहे. हा कुणाच्या विरोधाचा दंड नाही. या महाराष्ट्राच्या मुकुटावर जर कुठला तिरंगा, कुठला झेंडा फडकेल, तो तो झेंडा फडकेल माझ्या शिवनेरीचा, माझ्या किल्ले शिवनेरीचा, माझ्या छत्रपती शिवरायांचा.
छत्रपती की जय.
महाराज दादा, याच्याबद्दल काय सांगाल?
जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेचे, मायबाप जनतेचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होऊ शकत नाही. दादांवर जे जनतेने प्रेम दाखवले, आमच्याबद्दल ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, आमच्या गाडीवर हा दगडफेक असेल, दादांचे काही डमी उमेदवार असेल, डमी व्हिडिओ असेल, पण याला जनतेने उत्तर दिले आणि चोख उत्तर दिले सगळ्यांना. आम्ही जे जीव काढून सांगत होतो पहिल्यापासून की दादा महाविकास आघाडीचे उमेदवार झालं पाहिजे, ही आमची शोकांतिका आणि खंत राहिली. ऐकलं नाही काही लोकांनी, ठीक आहे, असू द्या, पण आज जनतेने जे भरभरून दादांना प्रेम दिले, जो आशीर्वाद दिलाय, हे कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि सर्वसामान्यांच्या स्वप्नातील जो जुन्नर तालुका आहे, दादा तो घडवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, लेण्याद्री ते शिवनेरी रोपवे होणार का?
सगळं काय तुम्हाला मी सांगितलं ना, माझा शब्द आहे की छत्रपती शिवरायांची भूमी, ही भूमी आता सगळ्यात मॉडेल बनेल, मॉडेल, महाराष्ट्राचं मॉडेल माझे किल्ले शिवनेरी बनेल.
दादा, आपण म्हणलं की कॅबिनेट मंत्रीपद घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. कोणतं कॅबिनेट मंत्रीपद आपल्या डोक्यात आहे?
100% जे मिळेल ते कॅबिनेट, पण पर्यटन मंत्री भेटलं तर मला अतिशय आनंद होईल, का मी पर्यटनावर काम करतोय.
पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे.
नाही नाही, माझा विजय आता झाला तर आधी कसं काय चर्चा करणार?
दादा, आपल्या विजय आपल्या जवळपास झालेला आहे.
खाली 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 खाली
मागे सरका,
पत्रकाराला जाऊ दे ना, तुम्ही काय
मागे सरका, मागे सरका.
दादा, खऱ्या अर्थानं आपला विजय आता झालेला आहे. आपल्याला या संदर्भात कोणाकडनं फोन किंवा वरिष्ठ पातळीवर काय संपर्क झालाय का?
संपर्क दोन्ही पक्षाकडून झाले आहेत, दोन्ही आघाडीकडून झाले आहेत. परंतु माझं सरळ सरळ आणि साधं सोपं म्हणणं आहे, जर 195 जुन्नर विधानसभा किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या ठिकाणी जर या महाराष्ट्र या पटलावर तर तुम्ही संवेदनशील समजत असाल आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक असलेल्या मंत्रिमंडळाचा छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद तुम्ही जर घेत असाल तर ह्या वेळेला 75-80 वर्षानंतर आता आम्ही शांत बसणार नाही. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ पहिली आणि मग बाकीच्या मंत्र्याची शपथ, हा माझा शब्द आपल्या सर्वांना आहे.
विजयाचं श्रेय कोणाला? विजयाचं श्रेय
सर्वसामान्य जनता, मायबाप, ज्यांनी मला खरं तर या सगळ्या संघर्षात साथ दिली. सगळे मोठमोठी लोक एका साईडला गेली, सगळे नेते मंडळी एका साईडला गेली, परंतु माझी जनता बरोबर माझ्याबरोबर थांबली.
जरा बाळासाहेब दांगट आणि सूरज वाजगे यांचं या निवडणुकीमध्ये एक मोठं योगदान राहील.
निश्चित टर्निंग पॉईंट आलेला आहे. बाळासाहेब त्यांनी पक्षाने केलेली कारवाई त्यांना लक्षात आहे, ते जुन्नरकर पाहिजे, जो माणूस सर्वसामान्य त्या माणसाची आशा पाहिजे, म्हणून त्यांनी सरळ निर्णय घेतला. स्वभावचा शेवटच्या क्षणावर म्हणत होते की शरद सोनवणे योग्य उमेदवार आहे.